या ठिकाणी संपदा ही आपली छोटीशी भगिनी शिवरायांबद्दल आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करते. तिला मी विनंती करतो की आपण या ठिकाणी बोलावं. झालं पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे, कुठेतरी शिवरायांच्या विचारांना उजाळा मिळाला पाहिजे. ती भगिनी स्वतःहून म्हणली की मला बोलायचंय, त्यामुळे त्या भगिनीला विनंती करतो.
आठवीत शिकते. माझ्या आजच्या वक्तृत्वाचा विषय आहे स्वराज्याचे तोरण बांधणारा एक आदर्शक राजा. प्रतिप्रचंड रेखेवरती विष्णुवंदिता शाळेसून शिवशेषा मुद्रा भद्रा राजते. अहो मुजरा त्या शिवाजी राजांना, त्या रयतेच्या राजा राजाच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही. स्वार्थांग आहे सागरा समान, जतछत्र म्हणजे आभाळा समान, जे त्या सूर्याची शान, मराठमोळ्याचा धगधगता स्वाभिमान आणि काळीज म्हणजे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान. महाराष्ट्रातील योग्य राजाचं पहिलं स्थान जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे. महाराष्ट्रातील योग महाराष्ट्रातील राजाचं पहिलं स्थान जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयाचा वसंत आहे. यांच्या कुशीतील स्वराज्य निर्मितीचे स्वप्न देखील उद्यास आले ते राजमाता जिजाऊ आऊसाहेब. पर मुलखावर जाऊन स्वराज्य निर्मितीचे स्वप्न उद्या स्वप्न देखील उद्यास आणलं ते ते शहाजी राजे भोसले ते शहाजी राजे भोसले. अहो त्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाहीत. ते छत्रपती शिवाजी महाराज ते छत्रपती शिवाजी महाराज. म्हणतात ना, नियतीची मालिक बना पण परिस्थितीची गुलाम बनू नका. म्हणतात ना, नियतीची मालिक बना पण परिस्थितीची गुलाम बनू नका. आज सोळा या सोळाव्या शतकात आजच्या दिवशी एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफेचा गडगडाट झाला. सनई चौघडा वाजू लागले. आरंध्य सह्याद्रीच्या कडोकपाळी दुमदुमले. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. दीनदलितांचा कैवारी जन्मला, दृष्टांचा सहारी जन्मला. आज इथे इतिहास घडवणारा जन्मला नव्हता म्हणून झुकावे लागले त्या हिमालयाला. आज इथे इतिहास घडवणारा जन्मला नव्हता म्हणून झुकावे लागले त्या हिमालयाला. करमकुस्वामीनी त्या शिवराया. जातीवंत धडकतात आमच्या आऊसाहेब, जातीवंत धडकतात आमच्या आऊसाहेब, कारण विस्तारवले नाही लाखो मावळ्यांचे बलिदान. अहो शंभूराजे आठवले की डोळ्यातून अश्रू आपोआप ढळतात. अहो शंभूराजे आठवले की डोळ्यातून आपोआप अश्रू आपोआप ढळतात. आणि जिथं पडती पावलं आमची इतिहासाच्या वाटा मोडणार तर नाहीत पण वाकणार सुद्धा नाहीत, मोडणार तर नाहीत पण वाकणार सुद्धा नाहीत, वाकणार सुद्धा नाहीत. एवढं बोलून मी माझे वक्तृत्व संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय.